पाचव्या टप्प्यात नाशिक जिल्ह्यातील वीस दिंडोरी व एकवीस नाशिक या लोकसभा मतदारसंघाकरिता मतदान वीस मई रोजी सकाळी सात ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत पार पाडणार असून मतमोजणी दिनांक चार जून दोन हजार चोवीस रोजी सकाळी आठ वाज वाजेपासून सी डब्ल्यू सीच्या गोडाऊन अंबडमध्ये होणार आहे. ह्या इलेक्शनशी संबंधित आमच्या मतदार वीस दिंडोरी आणि एकवीस नाशिक लोकसभा मतदारसंघामध्ये प्रचाराचा कालावधी दिनांक अठरा मे दोन हजार चोवीस रोजी संध्याकाळी सहा वाजता संपणार आहे. गैरप्रकारांना आळा घालण्याबद्दल मतदानाच्या पूर्वी दारू, पैसा, वस्तू किंवा अन्य काही गैरप्रकारांना आळा घालण्याकरिता नाशिक आणि दिंडोरी लोकसभा मतदारसंघ मिळून चव्वेचाळीस भरारी पथके, ब्याऐंशी स्थायी पथके, चोवीस चलचित्र सर्वेक्षण पथक, बारा चलचित्र निरीक्षण पथक, सोळा आंतरजिल्हा आणि आंतरराज्य तपासणी नाक्यासह सज्ज आहे. भरारी व स्थायी पथकामध्ये केंद्रीय पोलीस दलाचे सदस्यसुद्धा समाविष्ट केलेले आहे. ह्याच्यासोबतच जे केंद्रीय पोलीस दल आहे त्यांची जे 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 तुकडी आलेली आहे त्यांच्यासोबतसुद्धा ब्रीफिंग झालेलं आहे आणि त्यांना पण त्यांची रिस्पॉन्सिबिलिटी सांगण्यात आलेली आहे. मतदानाची तयारी अशी प्रकार आहे. दिनांक वीस मई रोजी लोकसभा दिंडोरी लोकसभा मतदारसंघात अठरा लाख त्रेपन्न हजार तीनशे सत्याऐंशी आणि एकवीस नाशिक लोकसभा मतदारसंघात वीस लाख तीस हजार एकशे चोवीस मतदान मतदार जे आहे ते त्यांचे अधिकार वापरणार आहे. नाशिकमध्ये एकोणीसशे दहा आणि दिंडोरीमध्ये एकोणीसशे बावीस मतदान केंद्र आहे, जिथे सर्व सुविधा जी आहे त्यांची पूर्तता करण्यात आलेली आहे आणि एकशे दहा टक्के याप्रमाणे सतरा हजार अठ्ठावीस कर्मचारी केंद्रावर नियुक्त केले जाणार आहे.
N C N न्यूजसाठी प्रतिनिधी राजेंद्र साखरे, नाशिक.